पोरी, कपड्यापासून पुस्तकापर्यंत बापानं तुला नेटकच पुरवलंय. पोरी, कपड्यापासून पुस्तकापर्यंत बापानं तुला नेटकच पुरवलंय, तुझ्यासाठी स्वतःच रगात घामामध्ये जिरवलंय. लक्षात ठेव पोरी, आला जर विचार चुकीचा तुझ्या मनात कधी, पोरी आला जर विचार चुकीचा तुझ्या मनात कधी, आई बापाचा कष्ट आठवशील क्षणभर. लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त एकदा आई वडिलाचा विचार कर. पोरी, तुझा लाड पुरवण्यामध्ये बापाला कळत नाही दिवसामागून दिवसे कसे निघून गेली. पोरी, तुझा लाड पुरवण्यामध्ये बापाला कळालच नाही दिवसामागून दिवस कसे निघून गेली. एक दिवस आई सांगते पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली.
एक दिवस आई सांगते, पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली.
एक दिवस आई सांगते पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली.
एक दिवस आई सांगते, पोरगी वयात आली.
आनंद होतो बापाला पण आईला वाटते भीती.
आनंद होतो बापाला, पण आईला वाटते भीती.
आनंद होतो बापाला पण आईला वाटते भीती.
आनंद होतो बापाला, पण आईला वाटते भीती.
रोज सांगत असते बापाला, आई पण आणि बाई पण अवघड असते किती.
रोज सांगत असते बापाला, आई पण आणि बाई पण अवघड असते किती.
रोज समजून सांगत असते बापाला, आई पण आणि बाई पण अवघड असते किती.
रोज समजून सांगत असते बापाला, आई पण आणि बाई पण अवघड असते किती.
पोरी, त्या दिवसापासून लक्षात ठेव, त्या दिवसापासून बाप तुला नजरे आड करत नाही क्षणभर.
पोरी, त्या दिवसापासून लक्षात ठेव, त्या दिवसापासून बाप तुला नाही क्षणभर.
लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त ना एकदा आणि एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर.
कुठल्या तरी पोराचा हात जाण्याच्या अगोदर फक्त एकदा
मला पुन्हा विचारू नको पोरी, बापाचा काळीज माझ्यासाठी का जळतं?
माझ्यासाठी का जळतं?
पोरीनू लक्षात ठेवा, साधा गोष्ट आहे, बापाची प्रॉपर्टी सांभाळणारा मुलगा, बापाचं नाव चालवणारा मुलगा, एवढंच काय बापाच्या चितेला अग्नी देणारा सुद्धा मुलगा, मग बापाचा जीव तुमच्यावरती का असतो?
पोरीनो लक्षात ठेवा, सांभाळणारा मुलगा, बापाचं नाव चालवणारा मुलगा, देणारा सुद्धा मुलगा, मग बापाचा जीव तुमच्यावरती का असतो?
तुम्हाला वाटत असेल मी सासरी जाणार आहे म्हणून बापाचा जीव माझ्यावरती आहे, मी हे घर सोडून जाणार आहे म्हणून बापाचा जीव माझ्यावरती आहे, अजिबात नाही.
तुम्हाला वाटत असेल मी सासरी जाणार आहे, बापाचा जीव माझ्यावरती आहे, घर सोडून जाणार आहे, बापाचा जीव माझ्यावरती आहे.
आज खरं कारण मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी तुमचा बाप लहानपणापासून बघत असतो, ज्यावेळी गावातला एखादा व्यक्ती मरण पावतो त्याला भीतीला चिटकून बसवलेलं असतं आणि त्याची पोरं बाजूला अशी मुसू मुसू बसून रडत असतात.
लक्षात ठेवा, या ठिकाणी तुमचा बाप लहानपणापासून असतो, ज्यावेळी गावातला एखादा व्यक्ती मरण पावतो बसवलेलं असतं, त्याची पोरं बाजूला अशी मुसू मुसू बसून रडत असतात.
ज्या त्या पोरांच्या रडण्यानं बाजूच्या दोन घरामध्ये, इकडच्या दोन घरामध्ये, इकडच्या दोन घरामध्ये, पाठीमागच्या दोन घरामध्ये कळतं की कोणतरी मेलेलं आहे.
ज्या इकडच्या दोन घरामध्ये कळतं की कोणतरी बापानं जास्त प्रॉपर्टी ठेवली असेल, जास्त प्रेम असेल, समोरच्या चार
बापानं जास्तच प्रॉपर्टी ठेवली असेल, जास्तच प्रेम असेल, तर इकडच्या चार घरामध्ये, समोरच्या चार घरामध्ये आणि पाठीमागच्या चार घरामध्ये कळतं की या घरामध्ये कोणतरी मेलंय.
घरामध्ये कळतं की या घरामध्ये कोणतरी मेलंय.
पण पोरीचं तसं नसतं पोरीनो, लक्षात ठेवा.
पोरीचं तसं नसतं, लक्षात.
बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, पण लेक लाडकी फोडी हंबरडा येऊन वेशीवरती, पण लेक लाडकी फोडी हंबरडा येऊन वेशीवरती.
बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, पण लेक लाडकी पोरी हंबरडा येऊन वेशीवरती, पण लेक लाडकी पोरी हंबरडा येऊन वेशी.
पुन्हा मला विचारू नको बापाचा काळीज माझ्यासाठी का जळतं, तर बाप मेला हे फक्त तुझ्यामुळंच साऱ्या गावाला कळतं. घे शपथ आज, जित्यापणीच माझ्या बापाला कधीच नाही मारणार. पोरी घे शपथ आज, जित्यापणेच मी माझ्या बापाला कधीच नाही मारणार. लाडाची लेक लाखात एक, हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर एकदा तुझ्या आई बापाचा विचार कर. पोरी, भावनेच्या भरामध्ये क्षणिक सुखासाठी तू चुकीचं पाऊल उचलतेस. तुला माहित आहे, हे जर तू एक चूक केलीस, एका क्षणामध्ये तुझ्या आई वडिलाचा, तुझ्या घराचा, संसाराचा उद्ध्वस्त होतो. जो बाप मिशीला ताव मारून गावामध्ये बुलेटवरती फिरत असतो, तो बाप दोन मित्रात सुद्धा बाहेर येऊ शकत नाही. ज्या बापानं आयुष्यामध्ये कधी पोलीस स्टेशनची पायरी सुद्धा बघितलेली नसती, त्या बापाला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांच्या पुढे पदर पसरवावा लागतो. माझी पोरगी कुठं दिसली का? माझी पोरगी कुठं सापडली का? माझ्या पोरगीचं काही कळालं का? तुमचा भाऊ जो गावामध्ये शायनिंग मारत गॉगल फिरवत फिरत असतो, तो भाऊ चार चौघात नव दोन मित्रात फिरू शकत नाही. आणि तुमची आई सौभाग्यवती असून सुद्धा एखाद्याच्या घरात हळदी कुंकवाला जाऊ शकत नाही. फक्त एका तुमच्या चुकीमुळं घडतं पोरीनू, फक्त एका चुकीमुळं घडतं. तुम्हाला म्हणून सांगतो, जर तू असं केलंस कृत्य, बापाचं काय कसा तरी मरत मरत जगल. पोरी, जर तू हे केलंस कृत्य, बापाचं काय कसा तरी मरत मरत जगल, पण तुझ्या आईचं काळीज लय हलकं, मला नाही वाटत ती पाणी सुद्धा मागल. बाप कसा तरी मरत मरत जगल, पण आईचं काळीज लय हलकं, मला नाही वाटत ती पाणी सुद्धा मागल. जर केलंस हे पाप पोरी, आयुष्यात जर हे केलंस पाप, सात जन्मात सोड, सातशे जन्मात तरी कसं फेडणार? लाडाची लेक लाखात एक, हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त एकदा आई वडिलाचा विचार कर. तुला जर करायचंच असेल, जगामध्ये भरपूर काय लोकांची सेवा करायची आहे, डॉक्टर हो, सत्याची बाजू मांडायची आहे, वकील हो, हवं ते कर. एवढंच काय तुला सांगतो, तुझी किंमत तुला अजून माहीत नाही. तू या जगताची जननी आहेस. तुझ्यामुळं, तुमच्यामुळं पोरीनू हे जग चालतं, लक्षात ठेवा. तुम्ही नसता जगामध्ये काही सुद्धा नसतं. आपल्या मनामध्ये हे सारं स्वतः कोण आहे अगोदर वळखा आणि लक्षात ठेवा. तुम्हाला जर कधी असं विचार आलं, एकदा स्मरण करायचं. कुणाचं स्मरण करायचं? नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी, नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी. चल उठ पोरी दाखवा आता काय असते नारी. नारी होती झाशी राणीची, तीच गाथा इंदिराजीची. नारी होती झाशी राणीची, तीच गाथा इंदिराजीची. आठव वीरता अहिल्याजी ती आणि सरस्वती सावित्रीची. करुणी स्मरण तू या नारीचे, बर पंखात ताकद सारी. नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी. चल उठ पोरी दाखव आता काय असते नारी, काय असते नारी.
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड, मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. विश्व की पुकार है ये, भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है. कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है. जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो.